15% पाणी किंवा 25% पाणी पियाला जातोय, बाकीचं काय जातं? 75% पाणी पुन्हा सिवरला चाललंय तुमचं, समुद्रावर चाललंय, गटारात चाललंय, नाल्यात चाललंय, त्यात कपडे धुतो, गाड्या धुतो, घर धुतो, शौचालय करतो. 75% पाणी चाललंय, 25% तुम्हाला पियाला चाललेलं आहे. मग त्या दृष्टीने आपल्याला ते काय कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. ते तुम्ही कॅल्क्युलेशन करणार नसाल तर बरोबर नाही. कारण बेसिक ॲमेनिटी ह्या प्रत्येक माणसाला मिळाल्या पाहिजे, कारण तो मनुष्य आहे, तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा याच्याशी आमचं देणं घेणं नाही आहे. त्याला त्या सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते मुंबई महानगरपालिकेने केलं पाहिजे. 45 नंतर तुम्हाला 125 झाली, हेच तुम्ही पहिलं कॅल्क्युलेशन का नाही करत? तुम्ही दोनदा ती डिझाईन बदलली, समजलं? माहितीये तुम्हाला ते?
हो.
दोनदा डिझाईन. म्हणूनच तुमचं व्हिजन असं पाहिजे की पुढच्या 10 वर्षात किती लोक वाढणार आहेत त्या अनुषंगाने आपल्याला पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे. तुम्ही ते इंजिनियर, तुम्ही ते व्हिजनरी बघत नाही, तुम्ही 10 वर्षाच्या पुढचं बघत नाही आहेत की आपली पॉप्युलेशन वाढतं पॉप्युलेशन आहे, बिल्डिंग्स होत आहेत, SRA होत आहेत, तेवढ्या जेवढं रिहॅबला जात आहेत तेवढं सेलला विकलं जात आहे. 100 तुम्हाला पाहिजे पाणी, आता 5100 पाहिजे, तिकडून जर फ्लो इथे वाढवायचा असेल तर तुम्ही 12च्या ठिकाणी 9ची पुन्हा केली, मग पुन्हा 3नी कुठे वाढवणार आहात तुम्ही? तर हे असं करू नका, तुम्हाला व्हिजन नाही. मी तर सांगतोय, इंजिनियर बसलेला असतो त्याला व्हिजन पाहिजे. नुसतं त्या वेळेच्या अनुषंगाने तुम्ही व्हिजनरी बोलत असाल किंवा करत असाल की आत्ताच काय नाही, तर पुढचे वाढणार पॉप्युलेशन त्यांनी बघितलं पाहिजे, पाण्याची सोय आपल्याला केली पाहिजे. मग हे पिण्याचं पाण्याचं बोलतोय, STP पण तसेच बसवले पाहिजे, कारण 15% पाणी किंवा 25% पाणी पियाला जातोय, बाकीचं काय जातं? 75% पाणी पुन्हा सिवरला चाललंय तुमचं, समुद्रावर चाललंय, गटारात चाललंय, नाल्यात चाललंय, त्यात कपडे धुतो, गाड्या धुतो, घर धुतो, शौचालय करतो. 75% पाणी चाललंय, 25% तुम्हाला पियाला चाललेलं आहे. मग त्या दृष्टीने आपल्याला ते काय कॅल्क्युलेशन केलं पाहिजे. ते तुम्ही कॅल्क्युलेशन करणार नसाल तर बरोबर नाही. इकडून तरी विकत आणतात, इकडून तरी विकत आणतात आणि कनेक्शन करतात. मी आणि माननीय पंतप्रधान महोदयांशी देखील मी हे बोललेलो आहे, माझ्या लोकसभेच्या भाषणामध्ये देखील बोललेलो आहे. कारण बेसिक ॲमेनिटी ह्या प्रत्येक माणसाला मिळाल्या पाहिजे, कारण तो मनुष्य आहे, तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा याच्याशी आमचं देणं घेणं नाही आहे. त्याला त्या सुविधा देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि ते मुंबई महानगरपालिकेने केलं पाहिजे. हा,
दोन टँकर द्यायला सांगा. पाणी अजिबात नाहीये.
टँकरच्या बाबतीमध्ये आपल्याला वॉर्डला किती टँकर आहेत तुमच्याकडे?
कारण 2019 ला साहेब तो भूगर्भाला दिलं होतं आठवड्याला दोन टँकर.
प्रत्येक वॉर्डला किती आहेत? के ईस्ट, के ईस्ट, के ईस्ट किती आहेत तुमच्याकडे?
10,000चे दोन टँकर द्यायचे आठवड्याला, आम्ही टाकीत टाकतो.
एक. तुमच्याकडे P south, K west, K west
एक.
एक.
एक, पी साऊथ.
ती साऊथला साहेब माझ्याकडे एक आहे, पण तो 5000 लिटरचा आहे सर.
हा, आणि तो तिकडे वेस्टलाच बिझी असतो, ईस्टला येईल कधी?
त्याची कॅपॅसिटीच नाही 10,000 लिटर.
मग
अरे वेस्टला काय ड्रायव्हर नसतो यांच्याकडे.
कोणाला तरी द्यायचा असेल तर घेऊ शकतो.
आणि साहेब, तो वेस्टलाच बिझी असतो, ईस्टला यायला त्याकडे
तुम्हाला
ड्रायव्हर असतो का?
वेळच नसतो.
किती लागणार आहे? प्रत्येकाला किती लागणार आहे? ते मगाशी बोलले होते तुम्ही, बोलले तुम्हाला ते आता समजेल हळूहळू. ह्या सर्व हे करून ह्या व्यवस्थित केल्या आणि लिकेज आणि वगैरे सर्व काढले ना, यांच्याकडे लिकेजमध्ये जवळजवळ 10-15% जात नाही, इव्हॅपोरेशन मध्ये 10-15% जात आहे.
माईक बंद.
तिथून जर केलं आणि पुन्हा त्यांना सांगितलंय की बाबा बाकीचे जे रिझर्वायर आहेत त्याच्यासाठी आम्ही भातसातनं कसं वाढवता येईल, तिथून पंप कसे आणता येईल, बसवता येईल. आणखी जर 1900 मी होतो त्यावेळेला होता, आता ते म्हणतात 2000 आणि भातसातनं आणलेलं आहे. कारण सर्वात मोठं आपलं धरण आहे ते भातसा आहे आणि त्यातनंच सर्वात जास्त आणतो.
2100.
म्हणजे 4000 दशलक्ष लिटरपेक्षा अर्ध आम्ही भातसातनं उचलतो, बाकीच्यातनं 450, 800 काही असा उचलत असेल, 135, तर आपण सर्व 50% आपण भातसातनं आणतोय. आणि भातसातनं आपण आणखीन 2 पंप लावले तर आपण भातसातनं देखील आपण 100-200 MLD पाणी आणखीन आणू शकतो.
झालं एवढंच.
एवढ्या
East ward 41, Santosh Nagar, MHADA colony, Santosh Nagar आणि म्हाडा colony.
कोण आहे
हा, पूजा.
किंवा अजून त्यांना पारेख साहेबांना फोन करतो.
Pooja madam.
त्यांचा काहीतरी मेजर एक प्रॉब्लेम आहे आणि मला यांना एक ती माहिती नाही. त्यांचे एक अधिकारी वेगळं सांगतात मला, दुसरे अधिकारी वेगळं सांगतात. तर आपण त्यांच्याशी बोलून साहेबांशी बोलून जरा करून घ्या क्लिअर.
चालेल, बोलून चालेल. हे दोन्ही वेगळे विषय आहेत. हा त्यांची कॉमन टँक ही खाली आहे
एक म्हाडा आणि एक संतोष नगर.
हो, पण तो
आणि ह्याचा यांना डायरेक्ट टाकी वरती साहेबांच्या गायडन्स प्रमाणे आणि साहेबांनी जे सांगितलं की पंपिंग स्टेशन वाढवणे, त्याची कॅपॅसिटी वाढवणे, JVLRचं आपलं ते 900ची वॉटरमेन ज्यामुळे केईसचे काही सप्लाय, केवेसची काही सप्लाय आपल्याला टनेलवर घेता येतील, केईसचा सप्लाय वेरवली एकचा इम्प्रूव्ह होईल.
तुम्ही बोला.
आता वेरवली एक आपल्याला के वेस्टमध्ये पण वापरतोय, त्यामुळे त्याच्यात प्रॉब्लेम येतात, तो एक इश्यू आहे. नंतर कॅपॅसिटी वाढवणे, 1500चं इनलेटचं इम्प्रूव्हमेंट, 1500ची जी अप्पापाड्याची जी इनलेट आहे त्याचं अप्रुव्हलचं लवकरात लवकर काम करणं, कारण त्याच्यावर एक आता 120 फीट रोड शिवगल्लीचं जे आहे ते प्रस्ताव पण मी अप्रुव्हल एक आठवड्यात करून घेतो आणि पंपिंगचे किंवा नवीन जी कामं आहेत त्याची पूर्ण यादी आपल्याला देतो आणि जी कामं अडकलेत BMCकडे किंवा काही अप्रुव्हलसाठी ते टँकरची रिक्वायरमेंट आहे ते मी सगळं तुम्हाला देतो.
आपापाड्याचे.
आणि त्यामुळे यात बरेचसे इश्यू आपल्याला सॉल्व्ह करता येईल. कंटॅमिनेशनचे जे पण इश्यू आहेत मला वाटतं त्यांनी मला कोणीतरी मला ते SMS mobile number वगैरे द्यावा जेणेकरून आम्हाला तिला कॉन्टॅक्ट करता येईल.
ते top priority within the 1 week.
त्यामुळे ज्यांच्याकडे आले असतील त्यांनी जरा आपल्या एईला हे करा.
Bharat Bharat आणि वार्डचे सर्व एई इथे आलेली आहेत, कन्स्ट्रक्शनची लोक इथे आलेली आहेत आणि एची सध्या एचीचा ज्यांच्याकडे पदभार आहे, चार्ज आहे, ते शेवाळे साहेब देखील आलेले आहेत. आपण देखील कार्यकारी अभियंता देखील आलेले आहेत, अभियंता देखील आलेले आहेत, सर्वच वॉटर डिपार्टमेंटची माणसं इथे आलेली आहेत. याच्यामध्ये आपण कॉन्टॅमिनेशनला तात्काळ म्हणजे काढून टाकायचं आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी स्टफ काढायचे आहेत त्या ठिकाणी स्टफ काढायचे आहेत.
पुढच्या पाण्यासाठी आपल्याला म्हणजे पुढे आता SRA होणार आहे, रिडेव्हलपमेंट होणार आहे, त्याच्या अनुषंगाने पाण्याची वाढ कशी करायची ते बघायचं आहे. परंतु इथे वाढ करून जमणार नाही, तर आपल्याला भातसामधून, तानसामधून यात आणखी काही पंप लावून काही पाणी खेचता आलं तर त्यातनं आपल्याला हे गरज आहे. डिसॅलिनेशनचा आपल्याला प्रपोजल आपला आहे, ते लवकरात लवकर प्रोग्रेस करायचं आहे. गारगाई आणि पिंजाळ हे दोन प्रकल्प तुम्ही जे दिलेले आहेत त्याला एक्सपिडाईट करणं महाराष्ट्र.
पाण्याच्या समस्येवरून आज पालिका कार्यालयात बैठकीचं आयोजन केलं. खरं तर 100% तलाव भरला असताना देखील पाणीच्या टंचाईचा मोठा समस्या समोर आहे. कशा पद्धतीने हे आढावा बैठक?
प्रामुख्याने पाऊस कितीही पडला तरी जी तलाव आहे त्याच्या कॅपॅसिटी आहे, रिझर्वायर आहे त्याच्या देखील कॅपॅसिटी आहे आणि आपण ज्या पाण्याच्या लाईन टाकली देखील त्याची देखील कॅपॅसिटी आहे. त्यामुळे त्या कॅपॅसिटीच्या अनुषंगाने वर्षाला पुरेल अशा पद्धतीने आपण पाण्याची व्यवस्था करतो. जवळजवळ 14,65,000 दशलक्ष लिटर पाणी आपल्याला दर वर्षाला पुरेसं असतो आणि त्या पद्धतीने तलावं भरलेली आहेत. परंतु आता जी पॉप्युलेशन जे वाढते, पॉप्युलेशन वाढते म्हणजे काय, आपण SRA करतोय त्यावेळेला रिहॅबचं तेवढी लोकं असतील तेवढी तिथे येतात आणि पुन्हा सेलची लोकं पुन्हा येतात, म्हणजे ते डबल होत जाते आणि त्यामुळे पाण्याची मागणी ही वाढत जाते. आम्ही ज्या वेळेला होतो त्यावेळेला 2900 दशलक्ष लिटर पाणी गरज होती. आज आपण त्याच्यानंतर आपण 900 दशलक्ष लिटर पाणी वाढवलं, म्हणजे 3800 दशलक्ष लिटर पाणी आणलं. परंतु गरज आता आपल्याला 42,000 4200 दशलक्ष लिटरची आणि पुरवठा कमी आहे. त्यामुळे मागणी जरी आली तरी पुरवठा करण्यासाठी आपल्याला गारगाई आणि पिंजाळ हे दोन धरणं हे टॉप प्रायोरिटीला घेतली पाहिजे. डिसॅलिनेशनचा देखील प्रपोजल आहे, ते देखील एक्सपिडाईट केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही हे प्रपोजल राज्याला आणि राज्याच्या माध्यमातून गारगाई आणि पिंजाळीच्या काही परमिशन लागत असतील तर मी त्या पद्धतीने लोकसभेमध्ये देखील त्या पद्धतीने केलं होतं की पुढच्या दृष्टीने वाढणाऱ्या मुंबईच्या दृष्टीने जर लोक वाढणार असतील तर पाण्याची सोय तशी झाली पाहिजे आणि म्हणून गारगाई आणि पिंजाळ धरणं ही बांधायला घेतली पाहिजे, त्याची मागणी आहे. आणि राज्याशी माननीय मुख्यमंत्र्यांशी देखील मी याबद्दल चर्चा करणार आहोत, त्यांनाही पत्र दिलेली आहे. मी शिवराज पाटील म्हणून आमचे वॉटरचे मंत्री आहेत त्यांच्याशी देखील चर्चा केलेली आहे. तर तो पाण्याचा पुरवठा वाढवणं, धरणं बांधणं ही जर झाली तर या लोकांची ॲटोमॅटिक यांच्या इकडे पाणी येईल आणि त्या दृष्टीने कॉन्टॅमिनेशन जे आहे ते काढून टाकणं, त्याच पद्धतीने छोट्या लाईन असतील त्या काढून टाकणं, नाल्यातनं गटारातनं लाईन गेलेल्या आहेत त्या हे करणं, प्रत्येक वॉर्डला आणखीन एक एक वॉटर टँकर पाहिजे तर त्याची देखील वाढ करायला पाहिजे. अशा पद्धतीने संपूर्ण आज साधक बाधक सर्व माजी नगरसेवक, समाजसेवक, आमचे पदाधिकारी सर्व आले होते आणि सर्वच लोकांसाठी हे खुलं होतं. यामध्ये खुली चर्चा झाली आहे आणि चांगल्या तऱ्हेने पाणी पुरवठा होईल अशी मला आशा आहे.
Thank you sir.